काय लेकरायनं माल्यावर लय खडक ड्युटी दिली गड्या हे. एक तर कोणी नाही होती, एकल्यालाच दिलं मला बसून. पोट्टे लेकर आले नाहीत का शाळेतून अजून? ट्युशनले गेले असतील हे, ट्युशनले बरोबर आहे. अ दयाराम, का रे कुकडे?
अरे भाऊ, आलो आलो, थांबा थांबा, इकडे काम आहे मला.
ह्या सारा बिजी आहे लेक. म्या म्हणलं येईन जसा गप्पा करायला कोणी ना कोणी पाहिजे. एकटं लयच भूर भूर वाटून राहिले, तर फोनही आणला नाही. फोन संघ असला की कसं असं वाटते सारा जमाना आपल्या संघ आहे, काही गरज पडत नाही कोणाची. फोन लेक घर राहिला मला. फोन घेऊन येऊ का लेक? नाही तर दरवाजा लावून घेतो. काय दरवाजा लावून घेतल्यावर काय घोर आहे? नाही तर जाऊ दे, शांती अजून कल्ला करीन, म्हणीन ganpati बसेल आणि दरवाजा लावून घेतला आणि ganpati कोंडून घेतला आणि ganpati कोंडून घेतला. या बायाचं डोकं भलं खुळं राहते, काही लावत राहते. जाऊ दे, त्याच्यापेक्षा बसेल पुरती होती, येईनच कोणी ना कोणी. ते देवाले कुठे भेव लागू राहिला? तू एकला असो काय, 10-15 जण संघ घेऊन असो काय, अरे त्याची कीर्तिमान आहे, त्याची शक्ती अपरंपार आहे. पण या बायाले कोणा सांगा, गणपतीला एकटं सोडू नका, पण असं करू नका तसं. हेच सारे बामण ठरतात, गप्पा सांगतात. एखादा ब्रह्मचारी काय ज्ञान देईन तेवढ्या ह्या बाया ज्ञान देतात. हो, येईल समान माहित राहते. हो, मा बायकोनं कडक सांगलं, गणपतीला एकटं सोडायचं नाही, ganpati बसेल आहे, दरवाजाला कडी लावायची नाही. मी म्हणलं बापा, त्या दरवाजाला कडी लावल्यानं तो कुठे बिचारा भिवून राहिला. अरे दिव्याची वात पाहा लागीन लेक, नाही तर बशीन मी इकडे चक्र मारत. अरे या दिव्याला तर गुल चढला. कुठे आहे तेलाची कॅन गिन कुठे ठेवलेली आहे ना, मागून ठेवली का तिकडे? माचीस गिचीस काय तर गुल काढतो ना दिव्याचा.
चाललं लवकर. म्हटलं तू गेलास काय? मी तर फक्त दप्तर टाकलं आणि इथं आली. मी सकाळी सकाळी गेलती तर तुझं आलीच नाही ना. तू शाळेतून आलता तर आलता का रे? मग काय तर, मी शाळेतून आल्यावर गणपतीले पाहायला आलतो. मग सांगा लागत नाही ganpati बाप्पाला आलो म्हणून शाळेतून. आता ट्युशन आलो तर आता डबल आलो सांगायला की ganpati बाप्पा, आलो मी ट्युशनहून. चाल मग, होय बाजूला मला जाऊ दे ना.
ही आली चिल्लर पार्टी. का रे, सुटली का ट्युशन? थांबा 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 थांबा, बस बस बस, स्टॉप स्टॉप, ब्रेक मारा ब्रेक मारा.
<laughs>
झालं ट्युशन ग्युशन सगळं झालं, आता आले हातपाय गितपाय धुवून. हा चला, माई ड्युटी संपली.
हो, झालं, ट्युशन आलो आणि लागे आधी आलो. तुमची लागली होती का आज दुपारची होती थांब्याची ड्युटी? आता उद्या सुट्टीच आहे का आम्हाला?
काय रे, उद्या काय आहे?
रविवार आहे ना, रविवारची सुट्टी.
अरे हो लेक, असं असं पाय रे. मग का रे, रविवार होता लेका, तर रविवारचा भंडारा करून नव्हता घ्यायला लागत रे. ganpati उठायच्या दिवशी सुट्टी भेटेन का तुम्हाला? तिथे आहे का? मा बबड्या तर म्हणे हाफ डे आहे म्हणे. म्हटलं काय हाफ डे बे, मग तर pangat उठल्यावर येतो म्हटलं तू.
नाही, आम्हाला सुट्टी आहे. आम्हाला काका आता 3 दिवस सुट्टी आहे. रविवारी, सोमवारची ईद आहे आणि मंगळवारची अनंत चतुर्दशी आहे. तर आम्हाला 3 दिवसाची सुट्टी आहे. आता आम्ही 3 दिवस घरी जाऊ.
बापा रे, मजाच आहे मग, काही घोर नाही मग. भंडाऱ्याचं काही काय काय मेळ का आहे तुमचा? काही काय बायाची चर्चा गिर्चा झाली का काही? का डायरेक्ट शेवटच्या दिवशीच करता मग? आधील्या दिवशी करून घ्या, म्हणजे कसं राहते, शेवटच्या दिवशी मग ganpati उठवायले याले त्याले लय उशीर होते. मागच्या वर्षी पाहिलं नाही का मग, ते जेवणच चालले 5 वाजे लोक, मग त्याच्या उपर ganpati उठवणं, ते 12 वाजले मग लोक यायले पूर्ण होऊन घरी यायले. हा.
मग ते शांता मोठ्या सोबत, त्या बाई सोबत बोलून घ्या लागेल ना. मग तुम्ही ठरवा ना मोठे लोक की कधी कधी करता. तर आम्हाला तिन्ही दिवस सुट्ट्या आहे. आम्ही आता फ्री आहोत, फ्री. तिन्ही दिवस आम्हाला टाइम आहे आता. तुम्ही कोणत्याही दिवशी भंडारा करू शकता.
असं काय मग ते मेळ का आहे तुमचा, कसं काय आहे, काय कसं ठरलेलं आहे?
<laughs> काका, ते तसं ठरेल काहीच नाही. बस ते होऊन राहिलं ganpati बाप्पाच्या कृपेनं. ठरेल तर काहीच नव्हतं. <laughs> मग विचारू ना आता आरतीला आले संध्याकाळी सगळेजण की मग विचारता येते ना की कसं करता भंडाऱ्याचं. काका, <laughs> मोठ्या हातानं देजा जरशीक मदत. नाही, भंडारा चांगला होते, बाकी काय.
<laughs> मोठ्या हातानं? <laughs> बर बर, काही टेन्शन नाही, त्याच्या कृपेनं सगळं आहे आपल्याला, काय घोर नाही. पा पा ठरवा तुमचं कसं काय आहे तर, अन काही घोर नाही, ज्याची कमी पडली त्या आपल्या घरून. हा.
<laughs> काका, कमी तर सगळीच आहे, म्हणजे वर्गणी जास्त नाही झालती, एवढी नव्हती ना मोठी, लय मोठी की एवढी मोठी pangat. आता pangat आपल्या आपणच देसान का? pangat तर सगळ्या गावाला बोलायला लागेल ना जेवायला, जसं घरपीचे माणूस तर बोलायला लागेल कमीत कमी.
वा वा, मग काय तरी प्रसाद आहे, कोणी येते, कोणाला बोलावलं न तसाही येते, बिना बोलायचा प्रसाद आहे तो, त्याला कोणी का नाही थोडी म्हणते. नाही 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 नाही.
<laughs> काका, मग सगळ्याच गोष्टीची कमी आहे. हात जर शिल्लकच लंबा करा लागते मग तुम्हाला.
हा, म्हणजे भंडाराच मला करावं लागते की काय?
<laughs> तसंही समजलं तर चालते. अरे तसे काकाच समजदार आहे, त्याले समजते.
जेव.
आजही त्या कवळ्याची भाजी आहे का? जाय व तिकडे, बस झालं ना ते कवळं, आता लय डोक्यात घुसलं मला ते.
अरे किती साजरं लागते, जेवून पाय ना. आज म्या हरभऱ्याच्या दाईत केलं ना.
मला पापड भाजून देव, मी नाही जेवती भाजी.
अरे खाऊन पाय मुकाटानं, किती चांगली झाली तर. खायच्या पहिलेच नख लावत राहते.
जाय व आई, तू तसंच करत राहतो. काल म्हणस की नाही मॅगी मसाला टाकला, आज म्हणतो नाही हरभऱ्याची डाळ टाकली, सकाळी म्हणशील नाही मुंगाची डाळ टाकली. अहो काय फक्त कवळंच आहे का? कवळं सोडून दुसरं करू नका.
अरे ganpati महालक्ष्मी कवळं किती साजरं येते बाजारात. मस्त कवळं आणलं तर बाबा एक मोठं मोठं कवळं आणलं. आता 3-4 भाज्या तर होतीनच ना त्याच्यात. आ कवळ्याचे गुलगुले करू काय? काय साजऱ्या गुलगुले लागतात, करू का ते?
काय नको करू गलगले गुलगुले, जाऊ दे बाप्पा, भाजीच बरी आहे, दे पापड भाज. अरे मी काय म्हणतो,
बाई, का हो तुम्ही घरी आले एकदा, ती आहे का कोणी?
हो लेकर आले ट्युशन वरून, तर किसने आहे, पिंकी आहे, मम्मी चाललो आलो घरी. का रे बापड्या, जेवून राहिला का तू? जेवून नाही राहिलो, घास गिळून राहिलो फक्त. आज बी कवळ्याचीच भाजी केली आहे बाबा आईनं.
लहान झाली रे तुई. हा
तू हे कौल व त्याला आवडत नाही तर राहू दे जाणं, दुसरं करत जाय त्याले. हा मला त्याचा चौथा दिवस निघाला, ते आणलं म्या कवळं, ते एकदा मस्तकात मारणं. हा कवळं आणलं तर भाजी त्याचीच भाजी निरा.
सांग काय करावं माय, मग आणलं काय एवढं मोठं? आता मी एकली खाऊ काय? भाजी तर करावंच लागेल ना त्याची, काय करणार नाही तर?
अव राहू द्या लागत होतं, ते भंडारा गिंडारा केला असता त्यात कटलो असतो. बरं जाऊ दे, बरं ध्यान आले बा. म्हटलं गणपतीच्या भंडाऱ्याचं काय ठरवलं तुम्ही लोकांना? हा जसं आता पोटेल सुट्टी आहे म्हणतात लेकरं, म्हणतात सुट्टी आहे आता आम्हाला 2-4 दिवसाच्या, आणि तसे आता गणपतीचे दिवसच राहिलेच किती. भंडाऱ्याचं काय ठरलं म्हटलं तर त्या हिशोबानं आटपून टाका ना भंडाऱ्याचं असं. नाही शेवटच्या दिवशी लय गोंधळ होते, मग जेवणच पुरतात, मग जेवण झाल्यावर मग ganpati उठणं, मग हे लेकरं नाचणं उडणं, मग हे लय उशीर करतात निरा. तो म्हटलं सकाळ परवा जसा करून टाका भंडारा, सकाळ करा नाही तर नाही रविवार आहे जसा.
नाही हो मग सकाळ कसा होईन हो, सामान असं राहिलं आणायचं. हा काही सामान नाही आणायला लागेल, परवा दिवशी करता येते मग. हा मग असं करा, मग सकाळी संध्याकाळी आरतीच्या बाबतीत ठरवा लागेल मग, कारण सकाळी आता सामान गिमान आणणं हे ते तो मेळ आणा लागणार नाही.
बरं मेळ आणायला बजेट काय आहे, पैशाचं कसं काय आहे? पट्टे तर म्हणतात आमच्या जवळ 1,500 आहे.
त्याच्याजवळ काय आहे हो आता, लेकरायनं हरिकल्यान बसवला, तुम्हाला तर माहित आहे देले काही जास्त वर्गणी नाही जमा झाली औंदा. तर म्हटलं म्या म्हटलं तर इमली म्हणे तांदूळ आहेत म्हणे माझ्या घरी, मी तांदूळ देतो म्हणे. लागे सरिता म्हणे मी तेलाची कॅन देतो म्हणे. लागे हे मन करना हे देते, गोड देते, काही शिरा भाजू म्हणे. म्हटलं चालते, काय घोर नाही. आपल्या घरचे गहू देतो. हा अन लागे भाजीचं वदरलं सामान. आणि ते गंगूही म्हणे ना, मलाही घरचं देतो काही. म्या म्हणलं दे म्हणलं, काही नाही तर पैसे दे म्हणलं. कसं मग काही आणता येते जसं वरून मग आता काही कांदा लिंबू आता लागतेच काही ना काही पंगत म्हटली तर हिरव्या मिरच्या हे ते असा मिळून हाय आता तो भंडारा.
अरे हे तर झालं स्वयंपाकाचं, पण पट्ट्या जेवायले, पत्रावळ्या, द्रोण, स्वयंपाक करसान तर ते भांडे संस्थांचे घ्यायला लागतील मग नाही?
नाही तर काय, तर तेवढं संस्थांचं घ्यायचं का मग? गावातला कार्यक्रम आहे ना, आपल्या घरचा कार्यक्रम आहे का? संस्थांचे सगळेच भांडे, सर्व सामान संस्थांचं, आणि त्याचं काय भाडं द्यायला लागतं, सार्वजनिकच आहे. वर्गणी झाली नाही सरायला माहित आहे.
अहो आई, तिकडल्या लेकरांना बुक केले असेल ते मोठ्या लेकरांना.
नाही नाही, म्या केली चौकशी, त्या लेकराईनं बाहेर गावाचा मंडप आणि ते त्याच्याच जोडचं सामान घ्यायला आहे ते. म्हणजे त्यानं मंडप आणला की नाही, त्या मंडपावाल्याचाच सामान घ्यायचा कॉन्ट्रॅक्टच आहे म्हणतात त्याचं. असं ते ते तेच तेच आहे. आपल्या गावाच्या संस्थांचं ते नाही घेतलं सामान, ते आपल्याला बरोबर भेटते मग.
मी काय म्हणतो, तू निवृत्ती भाऊ संग बोलूनच घ्यायला लागत होतं मग. कसं त्यानं त्या लेकराला हो गी म्हणलं असेल तर मग फालतू गावातलंच काम आहे, वादाचा धंदा नको. हा नसेल तर आपण दुसरी का सोय लावू काही.
मग आता ते बी मीच करू का? असं करा ना मग, जा ना मग जाता जाता. हा निवृत्ती भाऊ संग तुम्ही स्पष्ट स्पष्ट बोलूनच घ्या म्हणा, परवा दिवशी आम्हाला सगळं सामान लागेल म्हणा, बकेटा, गंज, प्याले, हा आणि लागे त्या पट्ट्या बशाच्या, हा आणि असा मंडप टाकून द्यायचा म्हणा एक तेवढा. आणि सांग जा एवढं काही आटून बसू नका म्हणा, जशी झाली तशी आम्ही पुढे मागं वर्गणी देऊन देऊ संस्थानले, पण सध्या काही नाही म्हणा आमच्याजवळ. आणि लेकरायचा ganpati आहे म्हणा, काही काय आमच्या घरचा कार्यक्रम थोडीच आहे म्हणा. तर या बारीनं काही संस्थांची पावती गिवती फाडत नाही म्हणा आम्ही.
नाही ते तर बोलतो मी त्याच्या संग, त्याला काच कळत नाही, त्याला का माहित नाही. आरतीला होता ना परवा दिवशी आलता ना निवृत्ती आरतीला, तर त्याला माहितच आहे लेकरायचं आहे म्हणून सर आता. बरं सुकूर का मग मी जाऊ का निवृत्तीच्या अंगाच एक चालते मग मी येतो मग त्याच्या अंग. हे बाय मग तू संध्याकाळी आरतीच्या बाबतीत समजेल सांगून घे, मग उद्या तुम्हाला काय आणायचं आहे काय नाही, का माणसं कसं काय करता काय ते सामान गिमान घेऊन ये, आणि परवाच्या दिवशी आटपून टाकू भंडारा. ओ बाबा हे तर झालं भंडाऱ्याचं, पण ganpati उठीन तर का मुक्या मुक्याच उठवा का? एखादं गुलालाचं पोतं ते आणून आणि लागे एक बँड सांगा.
बबड्या आता तुला सबन माहित आहे, हा फारे फार गुलालाचं पोता आणला जाईल 300-400 रुपयाचं. बँडवाला का का फुकटचे येते का बाजवायले? हा अन कायच्या माता बँड सांगता काही लावत राहतं ते मोठे लेकरं काही करत, ते मोठ्या लेकराच्या वर्गण्या मोठ्या असतात बाबू. आता हे लहान लहान लेकरांना बसवलं, आता लेकराचं हरिकले मापून ते पुरं केलं. हा तर बँडचाही खर्च खर्च करा, बँडचा काही संबंध आला का? गणपतीचं सेवा चांगली होणं, दहा आपण त्याचे हे केलं साजरं, आरती नैवेद्य, आता भंडाराही करून राहिलो. बँड हा ऑप्शनल असते बाबू, बँड वाजवणं काय नाही वाजवणं काय. हा आपले संस्थानवाले टाळ मृदंगवाले आहेत ना, मस्त कीर्तन ठेवत आहे ते. हा
काही बोलतो काय? ते कीर्तनावर नाचाव का आम्ही काही? अरे भजनावाले आहेत ना, मस्त भजन म्हणतात ना ते. साऱ्या गावातून मिरवणूक काढू गणपतीची, भजनावाले भजन म्हणतील, त्याच्याजवळ टाळ आहे, मृदंग आहे. हा काही नका करू बाबा, काही लावलं का आता? हे का भजनावर नाचाव का आम्ही? और ganpati visarjan काही भजन काही लावलं हे तर नाचाव कसं आम्ही त्या भजनावर?
अरे भजनात रंगून पाय, त्या विठ्ठलाच्या नामस्मरणात दंग होऊन पाय, नाचायची गरज पडत नाही, आपोआप पावली पडते रे, आपोआप पाय थिरकतात. त्या पांडुरंगाच्या भक्तीत लीन तर होय.
आई, मी तुला पाया पडतो, मले लीन नाही व्हायचं आहे, मले खुल्लं व्हायचं आहे, खुल्लं, आणि धदळंग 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 कुरकुर कुरकुर नाचायचं आहे.
चालते ना shantabai, मग हे बा हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणा का काही काकडी गाजर म्हणा, ते बी मग मी रामच्या बाबाला आणायला लावतो. हा चालते मग. मी ना तू असं कर, पुऱ्या भाजीची देतं का सामान? अव म्या पिंकीच्या बाबाला म्हणलं तर ते मग तेलाचा डबा देऊ असं म्हणलं ते ना. बरं राहू दे, तर भाऊन तेलाचा डबा म्हटलं ना तर राहू दे मग. भाजीचं काय राहिलं मग, कवळस की नीन मसाला तो मी देतो मग. किसना तू आईले बोलावला, तू येई कोण नाही आली? माझ्या घरी पाहुणे आले ना, ते माझ्या बाबाचे मित्र मित्र आणि त्याची बायको, म्हणजे ते काका आणि काकू आले, तर माझ्या आईने सांगितलं शांता काकूला सांग की मला आम्हाला नावावर शिरा लावून द्या, शिरा. मग ते शिऱ्याचं समजा सामान मला आई देते असं असं माझ्या आईने सांगायला सांगितलं. असं का? पाय हो इमले मग शिरा मन करणार देते ना मग, जाऊ दे ना मग. तू असं कर मग, तू सलाद आणि ते बदललं दे मग. आणि पोळ्या गहू किती लागो ते पोळ्याचं सामान माग समजा, पोळ्याला लागणार तेल गिल समजाय का बरी. हिच्या घरी तेलाचा डब्बा आता उरतात कसं राहते यातलं त्यातल्या जसं कसं आता भंडाऱ्याचं काम आहे.
अरे हो, मी भुललोच होतो. shantabai, ते द्रोण आणि पत्रवड्या माझ्या बाबा आणतात. फक्त मा आईनं म्हणजे मा बाबानं असं म्हटलं की मा आजीला नका माहित पडू देऊ.
मग कालेच एवढं जबरदस्तीनं देतो म्हणा, राहू दे ना म्हणा.
नाही, मा बाबांना सांगितलं ना, मा बाबा आणतात ना, इकडच्या इकडे आणतात आणि इकडच्या इकडे अति गणपतीच्या आधी आणून ठेवतात. फक्त फक्त मा मा आजीला नका सांगू असं असं माझी आई म्हणे. मग मी आजी बोलते ना म्हणून.
हो मली म्हणे shantabai, Sarita म्हणे मले, म्हणे मी जे काही देईन ते ततल्या ते देईन, फक्त मानावरचं काही गावगाव करू नका म्हणे की मी हे दिलं का ते दिलं. ते बुडी उगाच नांदा लावत राहते ना मग, माहित आहे कशी कोत्या मनाची आहे तर. बरं काही घर नाही. बरं मग आता झालं ना सगळं. आणि ते माघरचे गेलते म्हटलं निवृत्ती भाऊच्या अंग, ते आता संस्थांचं सगळं सामान जसं मग जायलाच काय साजरा भंडारा होते. मग पाण्याची सोय तर मग या म्हणे मा इरीचं मी ते भरून आणतो म्हणे कोट्या, त्याच्या वावरातून इरीच्या कोट्या भरून आणीन तो, पाण्याचं टेन्शन गेलं. त्याच्या घरी ते मोठी कोटी गिटी आहे ना, तो म्हणे प्यास पाणी मी आणतो म्हणे. मग काय राहिलं?
अहो मग त्याला सांगा लागत होतं ना प्याले यान म्हणून. आता सरिता द्रोण आणि पत्रावळ्या देईन तर पाणी प्याले प्याले लागणार नाही. ते कागदाचे प्याले घेऊन ये म्हणा, टेन्शन नाही. काले हो, संस्थानचे स्टीलचेच तर प्याले आहेत, भागते ना त्याच्यात. बर चालते. हा मग झालं मग. मग हो आबा किसना जाय, दिनू दादा बाहेर उभा आहे, त्याला आवाज दे बरं, ते आहे का पाय बरं. आता तर होता ते दुकानाच्या पुढे अशीन तर सांग त्याला सकाळी मग सामान आणायला लावतो का हो? कसं करता सबन सामान एकाले कोणाला आणायला लावता का आपापला परीनं तुम्ही आणता, कसं काय आहे? नाही जसं कसं सकाळच्या सकाळी सबन सामान जमा झालं पाहिजे, म्हणजे उद्या संध्याकाळी लोक सगळं सामान असले की परत दिवशी सकाळपासून आपण स्वयंपाकाला लागलं पाहिजे. किती म्हटलं तरी 12 वाजता पंगत बसलीच पाहिजे. हा चालते ना, माघारी काही घर नाही, मी घरी गेले की ते आणायला लावतो ना संध्याकाळी. ते सबन ते सकाळून जातात ना मग अडतीत shantabai, सकाळून अडतीत गेले ते की मग लय सस्ता भाजीपाला भेटते ना, काकडी गाजर मिरची त्यातून नाही तर लिंब गिंब सांगतो, आ कवळं गिवळं म्हणसान तर ते आणायला लावतो. चालते फार सुद्धा मग. हो मांग कवळं लागे मग मसाला भाजीचा हे ते कांदा खोबरं हे ते हरभऱ्याची डाळ तर बरं माघारीच आहे म्हणा, ऊस शिकते टाकेले. अन कांदा खोबरं हा मसालाचं सामान मग सांगून देईन मी दिनूचं. चालते मग. हो माघारी ते मग तेलाचा डबा तुमचे पैसे देऊन देईन, जो कोणी आणीन त्याला आणायला असं म्हणत. मग असं करता का नाही तर सकाळ सकाळून देऊ उठून दिनू लेन लागे मंगेसले अन देऊ धाडून. आ मंगेच्या घरचं गंगूबाईच्या घरचं काय आहे हो? अवा ते म्हणे मंगेश म्हणे त्याच्या घरी त्याची ट्रॅक्टर नाही का, तो ट्रॅक्टर देतो म्हणे गणपतीले विसर्जनाला न्यायला लागणार नाही जसं. आणि गुलालाचं हे आणि लेकरं असले माहिती डपड्यासाठी बँडसाठी तर गावातल्याला सांगितलं त्यानं. मी म्हटलं जास्त खायला खर्च करतात तर उगाच बाहेरचा बँडवाला आला तर 30-40 हजार घेते म्हणतात काही कम जास्त. का आले म्हटलं जाऊ दे म्हटलं बाबू. तर पण त्यानं गावातल्या यायलाच म्हटलं तर काय सांगा मग काय मिळालं. तो म्हणे मी पाहतो म्हणे ते असं म्हणे बाई विसर्जनाच्या दिवसाचा सबन खर्च मी करीन म्हणे. फार सुद्धा मग झालं, मग माझ्या विसर्जनाची सोय झाली. अव तो त्याचं सगळं करून घेते, आपल्याला काही करायला लागत नाही. <laughs> आपण तसंच टेन्शन घेतो कसं होईन कसं होईन, काही नाही, सगळं पद्धतशीर होते. तो देवच सगळं करून घेत असते आपल्या जवळून. <laughs> सगळं शांततेनं पार पडलं व माय बाई मस्त. आता असाच भंडारा साजरा आनंदानं पार पडू दे म्हणा आमचा. आणि जाय ते पाणी गिनी नाही आलं पाहिजे बाई त्या रोजी, पाणी आलं की लय दांगड होईन मग.
नाही नाही, येत नाही शांता मोठे पाहिजे तू, पाणी येत नाही. गणपती बाप्पा पाणी येऊ नको देऊ काय, आमचा भंडारा चांगला होऊ दे. <laughs> आणि तुम्हाला सगळ्याला ना लय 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 मनापासून thank you. आमच्या त्यामध्ये एवढं मोठं झालंही नसतं, तुम्ही हा म्हणून एवढं मोठं भंडारा होऊन राहिला, लगेच सगळेजण करून राहिले. खरंच thank you हा, मनापासून आभार.